तिथून शेताकडे पाणी वगैरे मोठ जातं, जे धरणातून नेते ते हे ड्रम वगैरे टाकून बघा. बघा पाण्याची लेवल बघा तुम्ही किती,
हा ती लेवल.
0.1 मध्ये पाणी आता सध्या. जय महाराष्ट्र पब्लिक. कुठं आलोय आपण? आपण म्हणजे मी बघा खोलगट बरं का, पूर्ण हे पाणी पाणी तुम्हाला समोर दाखवतो अजून, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. शक्यता कोणी ओळखेल कोणी ओळखणार नाही. आपल्यासोबत बाबा आहे बरं का, बाबासोबत आलेलो मी आज फिरायला. आणि हे बघा कडक विषय, कडक. रेडी बघण्यासाठी? हे बघा आपण आलेलो आहे जायकवाडी धरण. हे फक्त दरवाजे बरं का, दरवाजे म्हणजे फक्त मोटरी जे तिथून शेताकडे पाणी वगैरे मोठ जातं, जे धरणातून नेते ते हे ड्रम वगैरे टाकून बघा. तिकडे आपलं जायकवाडी धरण तिकडे बरं का, ते बघा जायचं आहे आपल्याला तिकडं अजून, ते पण आपण आपल्या बाबांसोबत जाणार आहे. हे आपले बाबा इकडे. हे कुठं बाबा हे सांगा कसं कसं इथं जायकवाडी धरण आहे, याच्यातून सगळं शेतकऱ्याला पाणी जातं, सगळं A to Z.
हे जायकवाडी धरण. हा, सगळ्या शेतकऱ्याला पाणी जातं. हा, A to Z. येते सगळ्या मोटरीत आहे, सगळं हे पाणी चालू आहे एवढं तिकडे बी.
हा हे बघा इथं मोटर आहे बरं का, हे बघा हे जे आहे ना ते मोटर्स आहे.
हां हां, हे हां, हे मोटर.
आणि इथून नांदेडला सुद्धा पाणी जातं ना,
हो, इथं नांदेडला सुद्धा पाणी जातं.
नांदेड बिंदेड मच्छा बिच्छा पण इथं. हे बघा पाण्याची लेवल बघा तुम्ही किती,
हा, ती लेवल
0.1 मध्ये पाणी आता सध्या. नाही 0.1, हा 0.1 मध्ये.
100% भरलं.
हे बघा एकदम खतरनाक विषय.
हे कवड आहे.
कवड, हा दरवाजे आहे ना,
हा, दरवाजे.
हे दरवाजे इथं बघा, हे भरपूर उंच आहे. अजून आपल्याला जायचं आहे दुसऱ्या डॅमवर, म्हणजे त्या डॅमवर पण त्या मोठ्या भिंतीवर. तुम्हाला तिथे गेल्यावर पण दाखवतो. आता सध्या इथं बघून घ्या कसं आहे कसं नाही.
हे इकडे खेड्यापाड्या पाणी जाते पाटाना.
खेड्यापाडा ना,
हा, आपलं वाहेगाव, वरुडी,
वरुडी, पाचलगाव,
पाचलगाव, ज्ञानतपूर, बालानगर.
अच्छा बालनगर.
हा,
तेव्हा तिथं मच्छ आहे बरं का मित्रांनो, तिथं मच्छ आहे लहान लहान.
कुठं?
ते तिथं हे बा, हे याच्यात पहा मोबाईलमध्ये पहा तिथं, हा तिथं मासे आहे.
हा, मासे आहे ना.
इथं मग ते डीपी वगैरे साठी ते लावेल ते काय म्हणते त्याला ते.
तिथून औरंगाबादला पाणी जातं.
कुठून ते तिथून?
त्या टाकीपासून त्या समोरच्या.
हा, ती टाकी.
औरंगाबाद, गंगापूर तिथून पाणी.
हा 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 औरंगाबाद, गंगापूर.
हा.
तर असा विषय मित्रांनो, इथं बोटिंग वगैरे करू शकत नाही आपण, नाही तर बोटिंग वगैरे केली असती. इथं शक्यता दिसना मला बोटिंगची. आणि भरपूर खोल आहे बरं का, तुम्हाला वाटत असं नाही तर किती खोल असं बाबा?
हे जवळ 70 फूट खोल.
70 फूट, 70 फूट बरं का, 70 फूट. तुम्ही विचार करा. चला आता तिकडं पण जाऊ. तिथे इथूनच दिसत असेल तुम्हाला. हे बघा सगळं सगळं समुद्रासारखंच आहे बरं का पूर्ण. ते बघा काहीच नाही दिसत.
आता मेन पॉईंटवर जाऊ म्हणा, आता हेच झालं इकडं पाणी.
हे तर सध्या पुरतं आहे. आता तुम्हाला मेन पॉईंटवर दाखवतो. मेन पॉईंटवर ना आता इकडून रोड आहे.
हा.
चला तुम्हाला रोड पण आपण आपली नवीन स्कूटी आणले गाडी जी आपल्याच हातात आहे आता सध्या. चला बाबा चला इकडून जाऊ. म्हणजे इकडं थोडं झाड झुडपं आहे बरं का जास्तीचेच.
त्या मूर्ती सगळं.
इकडं पावन गणपतीला पाणी जातं, पावन गणपती म्हणून हे आम्ही इकडून आलतो. आता आपल्याला इकडे जायचं. आणि आपली लैला जी गाडी जी स्कूटी आहे ते हा भरपूर खोल आहे बरं का, हे भरपूर खोल आहे. जर दरवाजे उघडले तर इकडून पाणी जातं. भरपूर लांब आहे. तिकडं हायवे रोड आहे, ते नारळ झाड दिसतंय ना तुम्हाला, तिथं हायवे रोड आहे. ते पावन गणपतीला जोडतो डायरेक्ट.
नांदेडला पाणी जातं इकडं.
पाचोडला आहे ना, नांदेड पाचोड इकडं पाणी जातं ते.
नांदेडला पाणी जातं.
आणि इकडं जर सरळ गेलो आपण तर गेट लावेल आहे, आता उघडू आपण तो.
जालना ते पण जालन्याला याला त्या अंबड, जालना.
अंबड जालना आहे ना. आणि इकडून जर सरळ गेलं तर डायरेक्ट धरणा आपण धरणाचे जो रोड आहे ना तिथं निघतो डायरेक्ट धरणाच्या रोडवर. तर चला आता तुम्हाला मेन पॉईंटवर घेऊन जातो, ठीक आहे, भेटू आपण तिकडे. आता मी जाऊन देत ना, आधी इकडून जाऊन देत होते बरं का, जी भिंत आहे ना तिथं दिसत असेल तुम्हाला, तिथून जाऊ देत होते. पण तो रोड बंद केला कारण की तो धोकादायक होता. कारण की तिकडून हा कोणी म्हणजे येतं आणि तिथं पोहते मग बरं का, स्विमिंग पण करते.
हा. हो.
आणि इकडून एक रोड आहे असा, आपण चाललो आता हे गाडी घेऊन. चला आता जाऊ समोर, आपल्या सोबत आहे बाबा. लोकांचे म्हणजे शेतकऱ्यांचे वावर बिवर पण बरं का, शेती वगैरे आहे भरपूर शेती, ऊस वगैरे लावले बघा. भिंतीच्या खाली ऊस आहे.
हा,
हा इथं फॅक्टरी पण आहे किसान जिनिंग प्रोसेसिंग म्हणून बरं का. आणि सुप्रसिद्ध गाव म्हणजे कोणतं तर मी तुम्हाला सांगतो, जे पैठणी बनते ना पैठणी, तर आपण त्या पैठणची पैठणी बरं का, छत्रपती संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगर तहसील पैठण, तिथे पैठणी बनते. तुम्ही ऐकलं असेल संत एकनाथ महाराजांची समाधी घेतलेली इथं. ते मंदिर वगैरे आहे, तुम्हाला आधीच्या ब्लॉग मध्ये दाखवलेलं मी. उजू आम्ही परत जाणार आहे, जर शक्यता झाली तर मी तुम्हाला दाखवतो.
आतमध्ये गेलो तुम्ही बाबा.
आता अंदरचे सुद्धा दर्शन वगैरे देतो तुम्हाला.
आज काय आज काय गर्दी.
चला, आज गर्दी वगैरे काही नाही आहे, आज मस्त जाता येईल. हे बघा, ही भिंत आहे बरं का सगळ्यात मोठी. आता या भिंतीच्या कडी कडीना चाललेलो आहे आपण. तर आपण आलेलो आहे आता धरणावर बरं का, धरणाची भिंत पाहायला, म्हणजे धरण पाहायला. बाबा आपल्या सोबतच आहे. तुम्हाला दाखवतो ह्या धरणाला काय म्हणते, जे मराठीत म्हणतात बरं का इकडे लोक व सगळे याच्यातले. हे जायकवाडीतलं धरण तर म्हणतात, पण याचं फेमस नाव आहे ते दाखवतो मी तुम्हाला. ते बघा तिथं लिहिलेलं आहे, ते तुम्हाला इथून दिसल नाही दिसल सांगता नाहीत बरोबर. ते नाथसागर, हो भैया, ते नाथसागर, नाथसागर म्हणून ओळखलं जातं बरं का याला. तर तुम्हाला वर पण दाखवतोय. वर जायला अशा पायऱ्या बरं का, ह्या पायऱ्यांनाच दमत माणूस आहे, पोरगं येऊ राहिलं पळून असं. हे बघ, मी सटकलो होतो आता. असं वर जायचं बरं का. तिकडून पण रोड आहे, तिकडे मशीन्स वगैरे ते बघा. तुम्हाला सगळं वर गेल्यावर दाखवतो मी. आता पटापट चला पैत, म्हणजे पायी पायी. बाबाला दम लागा नाही, दम लागू राहिला ना.
आता आता नाही.
तर चला आता वर दाखवतो तुम्हाला. हे इकडं मशीन्स वगैरे ते बघा, त्या मशीन्स वगैरे मोठ्या मोठ्या जे आहे ना, ते दरवाजे वगैरे. तुम्हाला पाण्याचे लेवल पण दाखवतो किती आहे. तिकडलं पाणी वेगळं आणि इकडलं पाणी वेगळं, म्हणजे हाय सारखं, पण तिकडं कसं मोटर्स वगैरे टाकेले शेतकऱ्यांनी, म्हणजे शेतात पाणी वगैरे न्यासाठी, पिकांसाठी. तर त्याच्यासाठी मला सुद्धा दम लागला. इथून जायचं वर, इथून पै पै खालून आलो आम्ही. इथून सगळं पैठण दिसतं बरं का. ते बघा मंदिर वगैरे. मला सुद्धा भरपूर दम लागेल आणि बाबा आपल्या पुढे. <laughs> बाबा चालू चला चला. अर्धे तर इथंच येऊन जातो. आता हे बघा आलो आपण इकडे. तो तुम्हाला रोड म्हणत होतो मी तिकडला, तो इकडला रोड आहे, हा रोड आहे तो. हा तिकडून असं घुमून आलेला आहे तो, घुमून असा.
नाही पहा.
जे आपण तिकडे गेलो होतो. इकडे हे, इकडे दरवाजे दिसले का? हे दरवाजे इथले, तिथे पाणी आणि बोटिंग. बोटिंग दाखवू का? बोटिंग तिथून आपण जाऊ आता खाली. हे भरपूर भरेल बाबा, एवढं तर भरलं नव्हतं हे.
हां, पाय मग आता हे वडगे चालायचे म्हणा, हे वडगी पाय चाल ते बा, वडगे चालते बा.
हा हुडका. हा हे बघा ना, मी म्हणजे 1.5 वर्ष झाला मी आलतो तेव्हा ना याची लेवल इतकी कमी होती ना, इतकी कमी होती म्हणजे कमीत कमी हे जे आहे ना, ह्या एवढं अंतर, एवढंच 5 फूट जर खाली सोडलं तेव्हा ते पाणी लागत होतं. पण हे पाणी बघा ना किती जवळ आहे, पाणी भरपूर जवळ आहे बघा. आणि हे आपला नाथसागर, तिकडे बोटिंग्स वगैरे पण होत आहेत. मी खाली तर नाही जाणार,
जा पाणी पाणी पाय धुई ना.
नाही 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 नाही.
तुला सोबती येऊ का?
ते बघा तिकडे बोटिंग वगैरे होते बरं का, बोटिंग आहे तिकडे. काय अजून मच्छी वगैरे पकडतात लोक, मच्छीमार.
तिथं असं
आणि तिकडे जे आहे ना ते बोटिंग करत आहे तिथं. नाही कुठे गेलं ते बोटिंग, बोटिंगचं ते बघा, ते बोटिंग करून रे तिथं, ते बोटिंग करत आहे बरं का. आणि भरपूरसं लांब आहे असं, भरपूरसं बघा तुम्हीच. आपण होतो तेव्हा त्या तिथे होतो तिथं, हा त्या बिल्डिंग पाशी ना त्या बा, होय ह्या बिल्डिंग पाशी नाही बा, त्या बिल्डिंग पाशी.
तेच. हा ते, हा त्या बिल्डिंग, हा त्या तिथून खालून आलो आपण.
हां, आणि आम्ही असं राऊंड मारून आलेलो आहे. हे बघा ना तुम्ही जिथपर्यंत तिथं लोक पोहतात पण आहे बरं का. तुम्हाला म्हटलं ना ते लोक पोहतात, ते बघा स्विमिंग वगैरे करत तिथं.
मग जाऊन पग काढून मग तशी.
नाही नाही तसं काही नाही. आता पाण्यापाशी जाऊ का नाही मलाच चला आता बाबांसोबत घेऊ आपण आणि पाण्यापाशी जाऊन येऊ.
चला हातपाय धुवून येऊ ना.
हातपाय धुवायचे, हातपाय नको, हातपाय नाही धुवायचे, हातपाय नाही धुवायचे, पडायची भीती वाटते आधीच. हे बघा असे दगड आहे बरं का हे, इथून जर पाय सटकलं तर सटकलं, त्याच्यामुळं इतका करायचं नाही. तर मला बरं का बाबा, आता आम्ही आलो पाण्याजवळ एकदम. आणि तुम्हाला सांगतो ना, जिथपर्यंत नजर जाईल ना जिथपर्यंत, तिकडं पाणीच पाणी दिसणार तुम्हाला, पाणीच पाणी जिथपर्यंत जाता तिथपर्यंत.
मग हे बा पाणी. अरे या चप्पल काढ, चप्पल काढ.
हो हे बघा आपले बाबा गेले पाण्यापाशी. चप्पल काढू, सँडल वगैरे काढू आता.
हा पाय धुते ना.
पाणी आपण थोडं फ्रेश होऊन जाऊ म्हणजे.
हा आज पाणी. हा
बस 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 बाबा, बाबा उतरले पाण्यात. कारण की बाबा कोण उतरले मी तुम्हाला सांगतो, बाबाला पोहता येतं बरं का. बाबा विहिरीत उडी मारते, विहिरीत म्हणजे विहिरीमध्ये बाबाला पोहता वगैरे सगळं येतं.
हा नाही पडत तुला.
आपण येऊ पाणी हे धुऊ आपण.
दमान दमान.
बस आता दुसरा पाय धुवून घे, दुसरा पाय पण असं. बस बस बस, चला आता, चला बाबा वर, आता वर चला. हा हा, सँडल घेतो ना.
सँडल घे.
चला, तुमची चप्पल.
आम्ही घेतो.
धांदरत माणूस धांदरत.
कसं काय झालं?
आता इथे बसू सेफ्टली, इथे बसू आता. तोपर्यंत तुम्ही नजारा बघा, मला दम लागला, तुम्ही नजारा बघा. शॉर्ट्स बघा आता बाबा मी चाल.
त्या टप्प्यात जर पाणी लागले तर वरून भीतीन पाणी उडी मारतं.
हा म्हणजे कसं कसं बाबा
त्या टप्प्यात पाणी लागलं का?
ह्या टप्प्याला?
हा, ते सगळं पाटणात पाणी जाऊन देईल, झालं कवाडच्या वरून पाणी जाईल.
हा बापरे. म्हणजे जर बाबा सांगत आहे, जर इथपर्यंत जर पाणी आलं, शक्यता इथपर्यंत जिथं आम्ही उभं आहे, पाणी बघा आता कुठे आहे, इथपर्यंत जर पाणी आलं तर ही भिंत आहे ना, ही भिंत वलंटून पाणी जाईल, ह्या भिंतीच्या पलीकडे पाणी जाईल, दुसऱ्या साईडतून है ना डायरेक्ट.
बाहेर तो. हो
तर एवढं खतरनाक हे आणि सगळं मातीचं आहे बाबा.
हो.
आणि हे सगळं मातीचं आहे बरं का. तुम्ही नेटवर गुगलवर सर्च करून बघा जायकवाडी धरण किंवा नाथसागर म्हणून, तर तुम्हाला सगळी माहिती येईल त्याच्यामध्ये, सगळी इन्फॉर्मेशन येऊन जाईल. काय खाजवलं कोण काय माहिती. ते बगडा बगडा बघा, बगडा बगडा, सगळे मच्छी मच्छी ते करायला आलेले, सगळे मच्छी मार. बघा आता तुम्हीच तुमच्या हिशोबानं सारखे सण ते कसे कसे झालेले आहे. तसं पण मी आपल्या स्कूटीवर आलेलो आहे. आपल्याकडं म्हणजे मोठी गाडी नाही आहे, मोठी गाडी कृष्णादादा म्हणजे आहे कृष्णादादाचीच, पण तो तिकडे गेलेला आहे गावाकडे, त्याच्यामुळे. नाहीतर आपण मोठ्या गाडीना सुद्धा आलो असतो. पण आता बघू, आज माझा शेवटचा दिवस आहे पैठणमध्ये, मग आपल्याला जायचं आहे नागपूरला. आज रात्रीचं रिझर्वेशन केलेलं आहे, उद्या सकाळपर्यंत आपण नागपूरला जाऊ, कारण का माझे कॉलेज वगैरे चालू झालेले. बघतो दम तुटली का चप्पल?
चालतं नाही.
नाही ना. चला आता इथून वर जाऊ.
आज तिरकं तिरकं का?
बाबा लय ताकद आहे बाबा, सन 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 चालायले. हे बघा बाबा सन सन आलो आपण आपल्या भिंतीपाशी. आणि हे बघा तुम्हाला दाखवतो. चला आता आंब्यात झाड ते बघा, थांबा तुम्हाला आता दाखवतो बरं का, जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत थांबा तुम्ही, मला तिथपर्यंत जाऊ द्या, मग तुम्हाला दाखवतो. कारण तुम्हाला जे दाखवायसाठी आलेलो ना ते दाखवतो 100%.
हे बंगाल पाणी मग.
ते बघा तिकडे पाणी आणि आपण त्या रोडला सुद्धा जाऊ शकतो बरं का. ते जो रोड आहे ना त्या रोडला सुद्धा आपण जाऊ शकतो. आणि जे दाखवायचं आहे ना ते दाखवतो. ते बघा दरवाजे उघडलेले आहेत. किती 3 का 4 दरवाजे उघडलेले ते तुम्हाला दाखवतो. बाबा समोर गेलेले खाली, आपण जो आता ह्या पायऱ्यांनी खाली बरं का. आणि तुम्हाला तिथं गेल्यावर दाखवतो कसं आहे म्हणून. बाबा तिथं जाऊ देते का? म्हणजे बाबा आहे म्हणजे जाऊन देणार. बाबाचं कसं आहे, बाबा आहे गावातले पोलीस पाटील, पाटील नावाने सगळंच ओळखतात त्यांना, सगळं गाव. जर अर्ध पैठण म्हणलं तर सगळं ओळखीते दिलवाले म्हणून.
ते नाथसागरला पाणी जात आहे.
नाथसागर, नाथसागर ह्याचे ना जे नागघाट, नागघाट गोदावरी नदी आहे ना, हा ही गोदावरी नदी बरं का.
हा, गोदावरी, गोदावरी नाही.
आणि त्या दिवशी आम्ही गेलेलो नागघाटाला, तो व्हिडिओ नव्हता बनवला मी, सॉरी बरं का मित्रांनो. 4 नाही बघू, अजून एक दरवाजे उघडला ते बघा, अजून 2 दरवाजे उघडले बरं का.
त्यामुळे
ते बघा 2-3 दरवाजे उघडले अजून, पूर्ण जे पूर्ण उघडलेत.
ते पाणी
मी तर म्हणतो फक्त इथलेच राहिले जे हाई आडवे ते.
तेरा तेरा जरी
13 दरवाजे उघडलेले आहे बघा.
मोजे मोजे ना.
13, थांबा मी मोजितो. 2 2 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14, 14 दरवाजे उघडलेले. 14 दरवाजे उघडले बरं का मित्रांनो. म्हणजे पलीकडल्या साईडले, इकडल्या साईडचे नव्हे तर परत पलीकडल्या साईडचे. ते बघा आहे की नाही खतरनाक. <laughs> बघा तुम्ही आता चाललोय आम्ही तिकडे समोर, इकडे पूर्ण सागर.
खालून गाडी आणली, खालून गाडी आणली
आ खालून तिथून येऊन देत नाही ना ती गाडी.
येऊन
अच्छा असं आहे का, जाऊ द्या, आणले आपण इथून आता जाऊ पैदल, काही नाही होत.
बरं पाय मोकळा होतो ना आपला.
हा तुम्हाला लई श्वास दम लागत असेल ना.
नाही नाही, काय नाही, ते बा पाणी किती वाटतं.
समोर दाखवतो ना. ते बघा मित्रांनो, झाडीने काय दिसणार तुम्हाला, असं वर करून दाखवलं जमत, जवळ जवळ दाखवलं ते बरं.
आज जास्त सोड, आज जास्त सोडली बरं का.
हा ते बघा दिसत असेल तुम्हाला, ब्लर दिसतंय थोडं. हा आत्ता दिसतं. पाणी बघा कसं उठायलंय, जाग घेऊन उठले, जाग घेऊन. ते दरवाजे पाणी त्याच्या जवळ पण जाऊ शकतो आपण, पण आपण जाणार नाही.
10 कमी, 10 जण कमी बस.
हा 10 दरवाजे कमी बंद आहे, 10 दरवाजे बंद आहे सध्या.
मोजा असतो
ते बघा तिथून गाड्या पण येते, आपण तिथं जाऊ शकतो, पण आपण जाणार नाही.
उद्या मग त्या पुलर जाऊ आपण, उद्या तिकडूनच दाखवू द्यायला त्या पुलर जाऊन येतो.
हा जाऊ समोर पण जाऊ, ते पण दाखवतो तुम्हाला.
हा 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 हा
आता सध्या तुम्ही इथलं बघून घ्या. तर बघा का ऊन पण भरपूरशी, काळा व्हायलो मी तुम्हाला <laughs> उन्हात. आता काही नाही, बाबासोबत म्हणल्यावर काय जिथं तिथं फिरण्याचे आपल्याला. चला तुम्ही तोपर्यंत मजा घ्या.
फुलाचं काय, हा ते फुल काही पाण्यात नाही जायला जातो.
नाही.
बघा जगा जिथून दाखलो तिथून. हे बघा नात करते काय. 18 दरवाजे उघडलेले, 18 सॉरी 18 18. पाणी बघा पुलाला किती ठेकून आहे, है का? पाणी बघा फक्त, पाणी लाटा हे वाहून आलेले बरं का. हे जे आहे ना हे शंकराचे पिंड वगैरे हे लाटांनी इकडं आलेले. हे बघा पाणी बघा.
हे असं वाहून आलंय.
हा कोणतं?
इथं होतं झाड आहे, डायरेक्ट वाहून इकडं आलं. इथं होतं इथं. हा, हे तालुक्यात हे होतं ना, त्यामुळे
बापरे. ते बघा हे जे झाड होतं ना ते इथं होतं बरं का, ते लोटून इकडं आलेले म्हणते ते पाण्याच्या फोर्सनी.
पाण्या पाण्या
पाण्याच्या वास भरपूर येतो बरं का इथं, म्हणजे मच्छी वगैरे फेस वगैरे आहे इथं. जाऊ द्या, एवढं काही नाही करायचं आपल्याला. ते बघा हा वडाचं झाड आहे म्हणते बाबा ते बरं का.
झाडी वर झाडी वर
हे बघा लाटा, कावळे बघा कसे तिथं, कावळे म्हणा बदकं म्हणा. इथून राहायला रोड बरे, रोड आहे. पाण्याचा आवाज आहे का फक्त तुम्ही? पाण्याचा आवाज ते तुम्हाला दाखवतो ना, पाण्याचा आवाज आहे का फक्त?
9 दरवाजे म्हणजे फक्त 9.
बघितला का? 9 दरवाजे बंद आहे फक्त 9. आणि ते बघा ते पाणी आहे ना लाटांनी त्या दरवाजाच्या वरून सुद्धा येऊ राहिलं. ते बघा दरवाजाच्या सुद्धा वरून,
वरून दरवाजे म्हणजे वरून.
फक्त दरवाजाच्या वरून उघडलेलं आहे नवी तरी पाणी येऊ राहिलं. आता तुम्ही विचार करा बघा आता तुम्ही एवढं फिरून. चला मित्रांनो, ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका.